नमस्कार मित्रांनो मित्रांनो पतंग आणि व्यक्ती जास्त हवेत गेला की त्याचा पत्ता आपोआप कट होतो. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही अशी एकमेव गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. मित्रांनो, अपयशाने निराश होऊ नका, कारण ज्या पायऱ्या तुम्हाला खाली आणतात त्याच पायऱ्या तुम्हाला वर पण नेतात. दुःखाच्या मंदिरात पुजारी असलेल्यांना सुखाच्या मंदिरात आपला देव कधीच सापडत नाही. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, म्हणून काही माणसे क्षणभर तर काही आयुष्यभर लक्षात राहतात. राग हा शब्द फार लहान आहे, पण आयुष्य बर्बाद करण्यासाठी पुरेसा आहे. दिव्याचे जगणे सुंदरच, जो राजाच्या महालात आणि गरिबाच्या झोपडीत एकसारखाच प्रकाश देतो. लोक बोलतात स्त्रियांच्या डोक्यावर पदर असावा, पण मी मात्र बोलतो स्वतःच्या डोळ्यात आदर असावा. जगातील सर्वात सुंदर वृक्ष म्हणजे विश्वास, कारण तो जमिनीवर नाही तर मनात उगवतो. चहासोबत खाण्यात येणारे बिस्किट सुद्धा एक शिकवण देऊन जाते. कुणाच्याही बाबतीत जास्त खोलवर जाल तर तुटाल. हसण्याची इच्छा नसली तरी हसावेच लागते. कसे आहे विचारले तर मजेत म्हणावेच लागते. जीवन एक रंगमंच आहे, इथे प्रत्येकाला नाटक करावेच लागते. जिथे संस्काराचे विचार रुजतात तिथेच विचारांचे मंथन इतिहासात नोंदविले जातात. प्राण नसलेल्या शरीराची नैवेद्याने शमत नसते कधी भूक. आग पडलेल्या पोटाला चार घास देऊन मिळते आत्म्याला सुख. जे आपल्या घामाच्या शाईने स्वप्ने लिहितात त्यांच्या नशिबाची पाने कधीच कोरी नसतात. शिक्षक हे शाळेच्या बगीच्याचे माळी असतात. ते बदलून गेले तरी आठवणींचे फूल आणि मूल त्यांना जीवन प्रवासात कधीच विसरत नाही. यशस्वी होण्याचा सर्वात खात्रीदायक मार्ग म्हणजे पुन्हा एकदा प्रयत्न करणे. कानाने ऐकलं तर फक्त शब्दाचा आवाज येतो, परंतु मनाने ऐकलं तर शब्दाचा अर्थ समजतो. मित्रांनो, विचार कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.